नमस्कार मंडळींनो, मी व्यंकटेश दिवाकर V S D Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मंडळींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळी येथे आपली माणसं आपला अभिमान या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि याच कार्यक्रमाच्या माध्यमातून या शाळेचे शिक्षक श्री भोसले सर यांची बदली झाल्यामुळे यांना निरोप समारंभ देण्यात आला आणि त्याचबरोबर माजी शिक्षक श्री मुंडे सर यांना गुरुगौरव पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर वृक्षारोपण करण्यात आलं आणि अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं होतं. तर बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांची कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
आपलं ऋण व्यक्त करत आहोत. त्यांना गुरुगौरव पुरस्कार मिळालेला आहे. आणखीन असे पुरस्कार मिळणारच आहे.
ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा.
सांगायचं एवढंच आहे की तुम्ही सर्वजण खूप चांगले आहात. फक्त तुमच्या मनातलं बऱ्याच वेळा काय होतं, मी किंवा इथं बसलेले सगळेच जण खेड्यातून आलेलो आहोत. खेड्यातील मुलांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो आणि तो न्यूनगंड म्हणजे स्वतःला कमी लेखणे, याला न्यूनगंड म्हणतात, आहे की नाही? तर तो स्वतःला कमी लेखण्याचा जो भाव आहे तो आपण इथं सोडून दिला पाहिजे. काल परवा मुंडे सरनी देशमुख हॉटेलला उभा होतो मुलीला स्वरालीला घेऊन, तिथे एक मोठं जिजाऊ ज्ञानतीर्थचं फ्लेक्स लागलेलं होतं आणि तिथं आपल्या ऋषिकेशचा फोटो त्या फ्लेक्सवर होता.
आणि शाळेत दाखवली तर माझ्या मुलीला दाखवलं, ते बघ माझ्या शाळेतला विद्यार्थी आहे त्या प्लेटवर. आणि ते तो फोटो दाखवताना अक्षरशः माझा उरा अभिमानानं भरून आला होता. एवढंच या ठिकाणी थांबतो आणि तुम्ही जे काही सात वर्ष अजून आज प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. या संपूर्ण कालावधीत
हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे,
माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर तुम्ही मोठ्या मनाने त्या पदरात घ्याल, मला माफ कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. काम करणाऱ्याच्या चुका होत असतात आणि काम करणाऱ्याच्या चुका होत असतात. जे
आपली जी पोरं आहे ते चमकत आहे. तुम्हाला किती उदाहरण दिल्यानंतर तुमची लेकरं अशी आहेत हे सुद्धा खरं वाटणार नाही. इतके उदाहरण आहे. आणि जेव्हा ते नाव काढतात, अहो मला किती वेळेस तर लोक असे म्हणलेले आहेत, तुम्ही केळीला होतात का? मी कोण आहे माहित नाही, पण तुम्ही केळीला होतात का? म्हणजे नाव कोणाचं निघते अगोदर? केळीचं. त्याचं कारण आहे, तुम्ही जर प्रेम दिलं नसतं आम्ही किती चांगला असून फायदा नाही. प्रेम स्वीकारणारे लोक लागतात, प्रेम टिकवणारे लोक लागतात. आपण म्हणले की सर गेले, आम्ही फक्त देहरूपी गेलो, पण मनाने आम्ही इथं आहे. त्याचं कारण आहे, फक्त एकच करा, ह्या शाळेनं जितकं दिलं तेवढं प्रेम गावात टिकवा, लेकरात टिकवा, लेकरं घडवा, आपल्या एकमेकामध्ये प्रेम टिकवा, एकमेकाचं उणं दुणं न पाहता कुठेतरी पुढे जाऊया. कारण का मी
काल कार्यक्रम पत्रिका बघितली आणि मुंडे सरांनी मला जेव्हा कार्यक्रम पत्रिका टाकली, त्या कार्यक्रम पत्रिकेचं शीर्षक पाहिलं आणि इतकं भावलं ते माझ्या मनाला की त्या शीर्षकात लिहिलं होतं, आपली माणसं आपला अभिमान. उगाच कुणी कुण्या गावामध्ये अश्रू सांडत नाही, उगाच कुणी कुण्या गावामध्ये अश्रू सांडत नाही आणि कुणीच कुणासाठी अश्रू सांडत नसतं. त्यांनी उभं केलं, तुम्ही स्वीकारलं, त्यांनी तुम्ही उभं केलं, त्यांनी स्वीकारलं आणि या दोघांच्या स्वीकारण्यातून ही शाळेचा जो आता सर म्हटले पसारा होतो, तिचा पिसारा करण्याचं काम खरंच या गावकऱ्यांच्या मातीत आहे. आणि म्हणून मला वाटतं या मातीबद्दल खरंच आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपण.
सिद्धू मुंडे सर या तालुक्यात माझे आता सात वर्ष कसे पूर्ण होऊन चालले, म्हणजे एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा या परिसरामध्ये दडलेला आहे. आणि उकळीमध्ये आल्यानंतर उकळी ते मला छान भोसले साहेब आता परवालाच गेले होते त्या ठिकाणी, एकच वर्ष मला तिथं थांबता आलं, परंतु एवढं प्रेम मिळालं, एवढं त्या गावाला बदलता आलं, मी स्वतःला बदलून घेतलं. अशा प्रकारचं ते उकळी गाव. आणि उकळी गावात काम करत असताना या केळीच्या चंदनाचा सुगंध माझ्या तिथपर्यंत पोहोचला.
खरं तर मला खूप थकवा यायचा, तिथून कधी माहित नाही एवढं अंतर आहे.
विसरून सारे हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
दररोज एकशे चाळीस.
काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.